श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. मैत्रिणींनो, चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. पौर्णिमा, पौर्णिमेचे व्रत का केलं जातं, पौर्णिमेचा उपवास का केला जातो हे आपण pandhit Mishra यांनी खूप छान उल्लेख केला आहे. शिवपुराणात याचे छान असे माहिती सांगितली आहे की पौर्णिमेचा उपवास का केला जातो, पौर्णिमेचे व्रत करण्याचे कारण काय आहे, तर हेच आज आपण पाहणार आहोत. पौर्णिमेचा उपवास काही स्त्रियाही करतात, काही पुरुषही करतात. कोणी एक टाइम फळाहार खा खाऊन करतात तर कोणी एक टाइम जेवण करून करतात. पौर्णिमेच्या उपवासात खूप छान सांगितले आहे की ज्यावेळेस आपण उपवास सोडतो त्यावेळेस जो देवीला प्रसाद असतो तो खिरीचा प्रसाद द्यावा असे खूप महत्त्वाचे सांगितले आहे. तसेच उपवासाच्या प्रसादात दुधाचे सर्व साहित्य म्हणजे सर्व पदार्थ असले पाहिजेत, कारण माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी दुधाचे सर्व पदार्थ आवडतात, त्या पदार्थांचा भोग दिला जातो. तुम्ही बाराही महिने पौर्णिमा करा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही पौर्णिमेचा उपवासाची सुरुवात केव्हापासून करायचं हे मी तुम्हाला सांगते. पौर्णिमेचा उपवास चैत्र महिन्यातील पहिल्या पौर पौर्णिमेपासून उपवासाला सुरुवात करावी, कारण चैत्री पौर्णिमा ही पहिली पौर्णिमा मानली जाते, सिद्ध पौर्णिमा मानली जाते, कार्यसिद्ध पौर्णिमा मानली जाते. कारण या पौर्णिमेलाच सत्यनारायणाचीही पूजा मोठ्या प्रमाणात घालतात, प्रत्येक कार्य सफल होतं असेही म्हटले जातं. शिवपुराणामध्ये पंडित मिश्रांनी स्कंदपुराणामधले खूप छान असे पौर्णिचे पौर्णिमेचे अनुभव सांगितलेले आहेत. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचे मन विचलित होते, वाईट मार्गाला दा जाते, त्यावेळेस ते मन, चुकीचे मन वाईट मार्गाला कोण घेऊन जातं, हे त्यांचे चंद्रबळ वाढलेलं असतं, त्यामुळे त्यांचं मन चुकीच्या मार्गावर जाते. व्यक्तीच्या राशीमध्ये, पत्रिकेमध्ये, व्यक्तीच्या ग्रहामध्ये जेव्हा चंद्र बेकार चाललेला असतो तेव्हा व्यक्ती चांगले काम करता करता वाईट मार्गाला, वाईट कामाला लागतात. तसेच ज्यावेळेस आपल्या घरातील मुलगा मुलगी चुकीच्या मार्गाला चाललेला आहे, आपण सांगितलेले काहीच ऐकत नाहीत तेव्हा किंवा आपल्याशी उद्धटपणे बोलतात, तेव्हा त्यांचाही चंद्रबळ वाढलेला असतो, त्यांचाही चंद्रबळ वाढत चाललेला आहे असे म्हणावे. तसेच घरात ग्रहकलेश होतात, वादविवाद होतात, तर यासाठी आपल्याला शिवपुराणात खूप छान असा उपाय सांगितला आहे, तो श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. देवादिदेव महादेव हे भोळ्या भोळे भंडारी आहेत, ते प्रत्येक आपल्या भक्ताची मनोकामना, इच्छा पूर्ण करतात.
तर आपल्याला काय करायचं आहे, पौर्णिमे दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन एक पांढरे फूल, कुठलेही पांढरे फूल अर्पण करून एक तांब्या शुद्ध जल अर्पण करायचे आहे. शुद्ध जल अर्पण केल्यानंतर तेच पाणी तिथेच आचमन करायचे आहे, म्हणजे ते पाणी आपल्याला प्यायचे आहे. शिवपुराणात असेही म्हटले आहे की देवादिदेव महादेवाला ज्यावेळेस आपण हे सर्व अर्पण के करतो त्यावेळेस हे करत असताना लक्ष्मी मातेसाठीच करत आहोत असे म्हटलं जातं. कोणती लक्ष्मी तर पूर्ण लक्ष्मी असे म्हणतात. मी याच्याबद्दल खूप छान महत्त्व सांगत आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे पूर्ण आणि अपूर्ण लक्ष्मी का म्हणतात ल ते मी आज आपण पाहणार आहोत. एकदा भगवान नारायण म्हणजे श्रीहरी आणि माता लक्ष्मी बसल्या होत्या, तेव्हा त्यांचा संवाद चालू होता. नारायणाला माता लक्ष्मी मोठ्या आवाजात आणि क्रोधित होऊन म्हणतात, नारायण, तुम जगात सगळे लोक तुमचेच भक्त आहेत, तुमचेच नाव घेतात, तुमचेच नार नामस्मरण करतात, तुमचेच भजन करतात, पण सत्य सांगू का, जगात माझ्याशिवाय काहीच नाही, माझ्याशिवाय हे जग अपूर्ण आहे, माझ्याशिवाय संसार अपूर्ण आहे. तेव्हा भगवान हरी स्मितहास्य करतात आणि म्हणतात, माता, हे तर चुकीचे आहे. लक्ष्मी, तुम्ही जे काही बोलता ते चुकीचे आहे, गलत आहे. तेव्हा माता लक्ष्मी क्रोधित होतात, अहंकारात भगवान हरीला म्हणतात, जे मी बोलते तेच खरं आहे. तेव्हा भगवान हरीला राग येतो आणि श्री विष्णू म्हणतात, लक्ष्मी, तू एवढ्या मोठ्या गोष्टी बोलतेस की तुझ्याशिवाय रा हे जग अपूर्ण आहे, हे जग राहू शकत नाही, हा संसार होऊ शक शकत नाही. मी तुला सांगतो की लक्ष्मी, तू अपूर्ण आहे, तू अपूर्ण आहेस. तेव्हा लक्ष्मीला खूप राग येतो आणि माता लक्ष्मी म्हणतात, म्हणजे मी अपूर्ण आहे म्हणजे काय, तुम्हाला हे माहीत आहे का? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, तू पूर्ण केव्हा झालीस, तुझी पूर्णता कुठे आहे? तेव्हा लक्ष्मी मातेच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं आणि श्रीहरी श्रीहरीपासून लक्ष्मी माता तिथून उठून सरळ सरस्वती मातेकडे जातात. तेव्हा सरस्वती मातेला म्हण सरस्वती माता म्हणतात, लक्ष्मी, तुम्ही इथं कसं काय आलात, एवढे का रडता, काय झालं आहे? तेव्हा लक्ष्मी माता म्हणतात, माता, मला माझे पती श्रीहरी असे म्हणतात की अपूर्ण आहेस तू. तेव्हा सरस्वती माता म्हणतात, तू रडू नकोस, तुझे पतीच म्हणाले आहेत ना अपूर्ण आहे, मग का रडायचं उगीच? तेव्हा सरस्वती म्हणतात, चल माझ्याबरोबर, आपण माता जगदंबा जगाची जननी तिच्याकडे जाऊयात. आणि माता पार्वतीकडे जातात. माता पार्वती लक्ष्मीला आणि सरस सरस्वतीला पाहतात. तेव्हा माता लक्ष्मी आणि सरस्वती तिथे आले आहेत हे बघून त्यांना खूप आनंद आनंद होतो. तेव्हा जगत जननी म्हणतात, माता लक्ष्मी सरस्वती, एवढं काय झालं आज तुम्ही माझ्याकडे आला आहात दोघेही. यांचे संवाद चालू असताना त्यावेळेस देवादिदेव महादेवाचे लक्ष माता लक्ष्मीकडे जाते. तेव्हा त्यांना ते सर्व समजतं, कारण ते दे जगाचे अधिपती पृथ्वीपती आहेत. आणि मनातल्या मनात म्हणतात, भगवान नारायणाने आज लक्ष्मीला अपूर्ण म्हटले आहे, मग बघा आता पार्वती मातेलाच आपण काहीतरी करायला सांगूयात. तेव्हा महादेव पार्वती मातेला म्हणतात, जगज्जननी, तुम्ही लक्ष्मी लक्ष्मी मातेला पूर्ण बनवण्यासाठी काय करता येते ते बघा, असे महादेव म्हणतात. तेव्हा माता पार्वती जगज्जननी लक्ष्मी जगदंबा लक्ष्मीला म्हणतात, काय ह श्रीहरी अपूर्ण बोललेत तर काय झाले, आता मी पूर्ण बनवते, असे म्हणून आपल्या मांडीवरचे जे श्री गणेश आहेत त्यांना उचलतात आणि लक्ष्मीच्या मांडीवर म्हणजेच लक्ष्मीकडे देतात. आणि पार्वती माता लक्ष्मी मातेला म्हणतात, आजपासून तुम्ही पूर्ण झाला आहात. असं म्हणतात. आपल्या झोळीत जोपर्यंत संतान नाही तोपर्यंत ती स्त्री अपूर्ण आहे असे समजले जाते. माता पार्वती जगज्जननी सर्व पृथ्वीवरती एक सिद्धता केली की आपल्या मांडीवरील श्री गणेशाला म्हणजेच पुत्राला माता लक्ष्मीच्या मांडीवरती देऊन लक्ष्मी मातेला पूर्ण केलं. तो दिवस होता पौर्णिमेचा, चैत्री पौर्णिमेचा. मग बघा तो कोणता दिवस आहे तर चैत्री पौर्णिमेचा. म्हणून पौर्णिमे दिवशी अमृतच नाही बरसत तर माता लक्ष्मीही प्रसन्न होतात. शिवपुराणात ह्याचे महत्त्व खूप छान असे सांगितले आहे. शिवपुराणात असेही सांगितले आहे, ज्या स्त्रियांचे अखंड सौभाग्य आणि घरात सुख समृद्धी शांती पाहिजे असेल तर पौर्णिमेचे व्रत आवर्जून करावे. ज्या स्त्रियांना संतान नाहीत त्यांनी म्हणजेच भगवान कृष्णाने यशोदेला द्वापारामध्येही सांगितले आहे की पौर्णिमेचे बत्तीस व्रत केले की नक्की संतान प्राप्ती होते. हेच शिवपुराणातही उल्लेख झाला आहे. म्हणून ज्याला एकही मूल नाही त्यांनी मनापासून श्रद्धेने देवादिदेव महादेवाचे नामस्मरण करत करत, माता लक्ष्मीचे नामस्मरण करत करत तुम्हाला चैत्री पौर्णिमेपासून बत्तीस पौर्णिमा चालू करायच्या आहेत. स्वइच्छेने तुम्ही हा उपवास करू शकता, फळाहार करून करू शकता किंवा एक टाइम जेवण करूनही करू शकता. असा कोणताही गोष्ट नाही की उपवास कडकच केला पाहिजे. तर आपल्याला फळाहार किंवा एक टाइम जेवण करून मनापासून आणि श्रद्धेने हे उपवास करायचे आहेत. तर बघा मैत्रिणी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम असे टाईप करायचे आहे. धन्यवाद.